नेरळमध्ये अनधिकृत बांधकामाचा मुद्दा चव्हाट्यावर, ग्रामस्थ आक्रमक, प्रशासनाची पाहणी. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील कल्याण कर्जत राज्यमार्गालगत नियंत्रण रेषेच्या आत अनधिकृत बांधकाम सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत तक्रार मिळाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, नेरळ विकास प्राधिकरण व जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी केली आहे. जिजामाता भोसले तलावाच्या मागील बाजूस आणि राज्य महामार्ग क्रमांक शहात्तरच्या कडेला हे बांधकाम सुरू आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि तक्रारदारांनी हे बांधकाम बेकायदेशीर असून त्यासाठी कोणतीही परवानगी घेतली नसल्याचा आरोप केला आहे. याच पार्श्वभूमीवर नेरळ ग्रामपंचायत कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर, पी डब्ल्यू डीचे शाखा अभियंता थोरात, जिल्हा परिषदेचे उपअभियंता निलेश खिल्लारे, नेरळ विकास प्राधिकरणाचे अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहणीत नियंत्रण रेषा रस्त्याच्या मध्यापासून सदतीस मीटर असून त्या पलीकडेच बांधकामास परवानगी मिळते असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे सदर बांधकाम हे अनधिकृत असून संबंधितांना नोटिसा बजावण्यात आल्याचे सांगण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी तलावातून येणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा रोखल्याचा आरोपही केला. दरम्यान बांधकाम सुरू असलेल्या जागेचे मालक मुजाहिद खोत यांनी उपस्थित राहून जमीन वैध असल्याचे कागदपत्र सादर केले आणि बांधकाम अनधिकृत नसल्याचा दावा केला. मात्र ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर दुर्लक्षाचा आरोप करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अखेर संबंधित जमिनीची मोजणी व दस्तऐवजांची पडताळणी करून योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन ग्रामपंचायत व प्राधिकरणाकडून देण्यात आले.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.